नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात नेमकं तेच. नेमकं तेचच्या या कार्यक्रमामध्ये नुकतीच जी आपण संसदेचं अधिवेशन पाहिलं आणि ते अधिवेशन नुकतंच समाप्त झालेलं आहे. कालच संध्याकाळी त्याचं सूप वाजलेलं आहे. या अधिवेशनामध्ये नेमकं काय झालं आणि एकूणच आपण जी मंडळी निवडून पाठवत असतो, संसदेमध्ये पाठवत असतो, त्या मंडळींकडून मतदारांच्या, जनतेच्या ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा पूर्ण होतात का, त्यावर खर्च किती केला जातो आणि हा खर्च करत असताना त्या खर्चाला ही मंडळी न्याय देतात का, हा सगळा खरं तर विषय आहे. संसदेमध्ये चर्चा होणार, वादविवाद होणार, काही गोष्टी या व्यक्तिसापेक्ष होणार, काही ठिकाणी पक्षसापेक्ष ध्येय आणि धोरणं असणार. मात्र असं होत असलं तरी सर्वसामान्य जनता आणि मतदार यांच्या दृष्टीने एक सकारात्मक किंवा रचनात्मक काही कामं होतात की नाही हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर ही 18वी लोकसभा आहे आणि या 18व्या लोकसभेचं हे तिसरं अधिवेशन आहे आणि या तिसऱ्या अधिवेशनाचा जो कार्यकाळ होता तो सर्वसाधारणपणे 25 नोव्हेंबरपासून 20 डिसेंबरपर्यंत हा कार्यकाळ होता. 25 नोव्हेंबरला अधिवेशन सुरू झालं आणि 20 डिसेंबरला हे संपलं. सर्वसाधारणपणे 25 दिवस अधिवेशन सुरू होतं. यामधल्या सुट्ट्या आपल्याला घेता येणार नाहीत, मात्र हे अधिवेशन सुरू होतं. यामध्ये अनेकदा कामकाज तहकूब करावं लागलं, गदारोळ झाला आणि कामकाजाचे तास वाया गेले. जर काही आपण ह्या अधिवेशनाचा लेखाजोखा घेतला आणि जर काही विचार केला तर एकूण लोकसभेमध्ये 58% इतकं कामकाज झालं असं म्हणावं लागेल. तर राज्यसभेमध्ये वरिष्ठ सभागृह आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे 40% आसपास हे काम झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे केवळ 100 जर काही म्हणजे एकूण 36 विधेयकं होती, त्यावर चर्चा आणि साधक बाधक विचार विनिमय करून, विमर्श करून निर्णय घेणं अपेक्षित होतं. मात्र राज्यसभेमध्ये 40% एवढीच चर्चा किंवा एवढंच कामकाज झालं तर सर्वसाधारणपणे 58%, 57.48, 59% इतकं कामकाज हे आपल्याला लोकसभेत झालेलं पाहायला मिळालं. आता ह्या सगळ्या कामकाजामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय होते? पहिल्या आठवड्यापासून जर काही आपण पाहिलं तर अदानी या उद्योगपतीच्या संदर्भात त्यांच्यावर अमेरिकेमध्ये दाखल झालेला खटला वगैरे हा सगळा विषय जोरात चर्चेला होता. काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी जोरदार हल्ला हा भारतीय जनता पक्षावर या अनुषंगाने केला होता. साहजिकच अदानी प्रकरण त्याला काउंटर करायला पाहिजे या भूमिकेतून सोरोस प्रकरण म्हणजे गांधी परिवार आणि सोरोस जे काही फाउंडेशन आहे, मोठा उद्योगपती आहे आणि तो भारतीय चळवळींना किंवा सरकार उलथवून टाकण्याच्या चळवळींना पैसे पुरवतो अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह आहे, गृहीतक आहे आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या मंडळींनी काँग्रेसला त्यांच्यावर प्रतिउत्तर आणि प्रतिहल्ला करायचा प्रयत्न केला.
यामध्येच ही जी चर्चा सुरू होती अनुषंगाने आपण पाहिलं की 26 नोव्हेंबरला संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली. खरं तर अतिशय महत्त्वाचा वर्ष, महत्त्वाचा दिवस, महत्त्वाची घटना घडलेली होती आणि या 75 निमित्त 2 दिवसाचं विशेष सत्र या एकूणच लोकसभा आणि राज्यसभेमध्ये ठेवण्यात आलं होतं. खरं तर संविधानावर अत्यंत साधक बाधक विचारपूर्ण चर्चा होणं अपेक्षित होतं. बदल काही करावे लागतील का, संविधान कसं चांगलं आहे, इतरांपेक्षा कसं दर्जेदार आहे हे सांगणं खरं अपेक्षित आहे. मात्र त्यामध्ये काँग्रेसनी एकूणच विचार केला तेव्हा आपण सावरकरांचा मुद्दा त्याच्यामध्ये आणला, त्यावर काउंटर करण्याकरता नेहरूंचा मुद्दा आणला गेला, त्या अनुषंगाने परत आंबेडकरांच्या संदर्भामध्ये अमित शहा जे काही बडबडले बोलले त्याच्यावरून हंगामा झाला आणि जे अधिवेशनामध्ये अपेक्षित होतं, संविधानाच्या दृष्टिकोनातून अपेक्षित होतं, ते काहीही घडलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. खरं तर चूक कोणाची आणि बरोबर कोण हा मुद्दा थोडासा बाजूला ठेवला तर दोन्ही पक्ष योग्य पद्धतीने वागले नाहीत असं आपल्याला म्हणावं लागेल. खरं तर सर्वसामान्यांच्या पुढे रोजगाराचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, अनेक जीवन मरणाचे दररोजचे प्रश्न आहेत. अशा परिस्थितीमध्ये 75 वर्षापूर्वी ज्या घटना घडल्या त्याचे तपशील, त्याचे संदर्भ उकरून काढून तेच ते पुन्हा पुन्हा एकमेकांच्या समोर ठेवत, म्हणजे एकूणच भारतीय जनता पक्ष नेहरूंच्या संदर्भात बोलतो तर सावरकरांच्या संदर्भामध्ये काँग्रेस बोलत असतं आणि त्यावरून हंगामा आणि 8 दिवस कामकाज स्थगित, हा जो काही प्रकार आहे, होत नाही कामकाज, हा अपेक्षित नाही. लोकांनी तुम्हाला जे निवडून दिलेलं आहे ते कामकाजासाठी निवडून दिलेलं आहे. एकमेकांच्या उकाळ्या पाकळ्या काढण्याकरता स्वतंत्र व्यासपीठ तयार करावं आणि त्या व्यासपीठावर या उकाळ्या पाकळ्या कराव्यात. एकूण हा जर काही प्रकार पाहिला त्यामध्ये पुन्हा राहुल गांधी यांच्यावर केसेस दाखल करणं किंवा काँग्रेसने आम्हाला मारहाण केली म्हणून दवाखान्यात ॲडमिट होणं, हे प्रकार खरं तर पोरकट वाटावेत अशा पद्धतीचे आहेत. आणि यामध्ये कुठलाही पक्ष मागे नाही, पोरकटपणा करण्यामध्ये सगळेच पक्ष तातडीने आणि जितका वेग लावता येईल तितक्या ताकदीने पुढे पळताना दिसत आहेत. तेव्हा 18वं जी काही लोकसभा आहे त्यामधलं हे तिसरं अधिवेशन खरं तर खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यावर अतिशय काही गोष्टींवर चर्चा होणं अपेक्षित होतं. 36 विधेयकं आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की एक देश आणि एक निवडणूक, वन कंट्री वन इलेक्शन, या संदर्भामध्ये JPC नेमली गेली आणि हा एक अतिशय महत्त्वाचा, हे विधेयक मंजूर करून घ्यायचं होतं भाजपला, मात्र ते झालं नाही आणि त्या अनुषंगाने पुढच्या आता अधिवेशनामध्ये काहीतरी नक्कीच हालचाली सुरू होतील. तेव्हा एकूणच हा आढावा घेतला तर एका मिनिटाला 2,50,000 रुपये खर्च होत असतात. एका तासाला 1.5 कोटी रुपयांच्या वर संसदेचं अधिवेशन सुरू होत असताना खर्च होत असतात. या खर्चाचा विचार करता सर्व लोकप्रतिनिधींनी अधिवेशनामध्ये उपस्थित राहणं, त्या विधेयकांवर चर्चा करणं आणि लोकांच्यासाठी काहीतरी आपण बांधील आहोत हा विचार मनात ठेवून त्याच्यावर काम करणं अपेक्षित आहे. एकूणच दरवेळी ज्या हंगामा होतो आणि काहीच हाताशी लागत नाही असं निदान यापुढे तरी होऊ नये. संविधानाचं 75वं वर्ष आहे, तेव्हा त्यामध्ये लोकप्रतिनिधी आपल्या वर्तणुकीत सुधारणा करतील अशी अपेक्षा ठेवूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.